सध्या राज्यभर परतीचा पाऊस जोरात कोसळत आहे. पन्हाळा तालुक्यांसह कोल्हापूर विभागात गेल्या काही दिवसांपासून भात, भुईमूग, नाचणी आणि सोयाबीन या खरीप पिकांची कापणी सुरू आहे. परंतु अवकाळी पावसाच्या तडाख्याने शेतमाल शेतातच अडकून पडला असून बळीराजाची मोठी तारांबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे पिकलेले चापता येत नाहीत आणि जे कापले आहेत ते उन्हाअभावी वाळतही नाहीत. परिणामी पिकलेले कापू देईना आणि कापलेले वाळवू देईना अशी परिस्थिती झाली आहे. बळीराजावर पुन्हा एकदा सांगा कसं जगायचं अशी वेळ ओढावली आहे. यावर्षी पिकांना पुरेसा पाऊस मिळाल्याने भात आणि इतर पिकांमध्ये चांगला बहर आला होता. पण गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे तो आनंद क्षणात मावळला. अनेक शेतकऱ्यांनी कापणीसाठी खळ्या तयार केल्या होत्या, मजूर व ट्रॅक्टरची व्यवस्था केली होती. पण सततच्या पावसामुळे पिकं शेतातच अडकली आहेत. कापलेला भात कुजत आहे, भुईमूग पाण्याने सडतो आहे, तर सोयाबीनच्या शेंगा पिकूनही शेतात पडून आहेत. शेतातील पिकांना ओलावा जास्त बसल्याने जनावरांसाठी ठेवलेला पिंजरही कुजला आहे. त्यामुळे भविष्यात चाऱ्याचा मोठा तुटवडा होण्याची भीती निर्माण झाली आहे. हातातोंडाशी आलेली पिकं डोळ्यासमोर नाश होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नैराश्याचे वातावरण आहे. सध्या राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस सुरू असून हवामान खात्याने येत्या काही दिवसात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संकटात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. जर अशी स्थिती राहिली तर पिकांचे संपूर्ण नुकसान होणार असून बळीराजासमोर जगण्याचा मोठाच प्रश्न उभा राहणार आहे. शासनाने या परिस्थितीकडे तातडीने लक्ष देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ मदत द्यावी अशी मागणी होत आहे. JTV Marathi News, Borpadale, प्रतिनिधी श्रीकांत कुंभार.